अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी महोत्सव रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता के सी गांधी स्कूल ऑडिटोरियम, डीमार्ट समोर, बैल बाजार, कल्याण पश्चिम. नियोजन: सामाजिक गुणगौरव पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार, महिलांसाठी विशेष खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, लघु उद्योग, सरकारी योजना, मार्गदर्शन, प्रमुख पाहुण्यांचा सन्मान, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शौर्यगाथा पुस्तकाचं प्रकाशन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते. प्रमुख पाहुणे कपिल मोरेश्वर पाटील साहेब, माजी खासदार, केंद्रीय मंत्री, पंचायत राज, भारत सरकार; विश्वनाथ आत्माराम भोईर, आमदार, कल्याण पश्चिम; जतीन प्रजापती, अध्यक्ष, अस्तित्व प्रतिष्ठान, कल्याण; जयदीप कवाडे, अध्यक्ष, महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ, राज्यमंत्री दर्जा प्राप्त प्राप्त महाराष्ट्र सरकार; माननीय सौ D C P Meena Makwana, Deputy Commissioner of Police, Thane Special Branch Police. संयोजक हिरामन भीमाजी क्षीरसागर, संस्थापक आयोजक काजल राहुल प्रभाळे घोलप, सल्लागार कमिटी सुषमा भारत घोलप, योगिता प्रवीण प्रभाळे, नयना समर घोलप, भारती अविनाश जाधव, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रियंका पोद्दार, कोअर कमिटी उज्ज्वला मंगेश गायकवाड, मीनाक्षी सुभाष सुरती, वनिता संजय लालगे, रोहिणी रूपकुमार गालिंदे, रोहिणी चंद्रशेखर घोडके. सूत्रसंचालन सचिन श्रीधर, सिने अभिनेता योगिता प्रवीण प्रभाळे, कोअर कमिटी. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी संगीता घोणे, संपादिका, कल्याण. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.